नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये नाचणीचे आप्पे कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. करायला अगदी सोपं आहे. या अगोदर सुद्धा मी तुम्हाला नाचणीच्या बऱ्याचशा रेसिपी दाखवलेल्या आहेत. दर रविवारी आपण मिलेटची रेसिपी पाहत असतो. तुम्हाला या अगोदर मी खूप साऱ्या मिलेटच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. तर उन्हाळा सुरू आहे त्यामुळे मी जास्तीत जास्त नाचणीच्या रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. नाचणी ही थंड असते, त्यामुळे शक्यतो उन्हाळ्यामध्ये नाचणीचं सेवन केलं जातं. त्यासाठी मी उन्हाळा सुरू असल्यामुळे जास्तीत जास्त मी नाचणीच्या रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करते. वेगवेगळ्या तुम्हाला या अगोदर सुद्धा खूप नाचणीच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. आज सुद्धा आपण मस्त असे चविष्ट, टम्म फुगणारे, पौष्टिक नाचणीचे आप्पे कसे करायचे ते पाहणार आहोत. तर झटपट होणारी रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण खाऊ शकतील अशी ही रेसिपी आहे. खूप पौष्टिक रेसिपी आहे. नाचणी आपल्या आहारामध्ये कमीत कमी याचा वापर केला जातो, त्यामुळे मी शक्यतो जास्तीत जास्त नाचणीच्या रेसिपी तुम्हाला मी दाखवत आहे. रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नाचणीचे आप्पे करण्यासाठी इथे मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी ताक घेतलेला आहे. आप्पे भाजण्यासाठी आपल्याला थोडंसं तेल लागणार आहे. एक टोमॅटो, दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि अगदी थोडासा खायचा सोडा घेतलेला आहे. तुम्हाला जर सोडा खायचा वापरायचा नसेल तर तुम्ही इनो वापरला तरी सुद्धा चालेल. अर्धा चमचा इनो यासाठी वापरायचा आहे. तर आता आपण याचं बॅटर तयार करून घेऊया. इथे मी बॅटर तयार करण्यासाठी एक बाउल घेतला आहे. यामध्ये आपण नाचणीचं पीठ, रवा आणि ताक घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये रवा घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा नसेल तर नाही घातला तरीही चालेल, पण आप्पे कुरकुरीत व्हावे म्हणून मी यामध्ये रवा घालते आहे. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, किंवा तुम्हाला यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं असेल तर तुम्ही रव्याच्या ऐवजी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलं तरीही चालेल. आता आपण यामध्ये घालूयात एक वाटी ताक. तर ताक नसेल तर तुम्ही अर्धी वाटी दही वापरलं तरीही चालेल, किंवा दही असेल तर ते थोडंसं फेटून यामध्ये घातलं तरीही चालेल. आता हे व्यवस्थित या ताकामध्ये मिक्स करून घेऊया आणि लागत असेल तर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडंसं हे बॅटर घट्ट वाटतंय तर याच वाटीने थोडंसं पाणी यामध्ये घालूयात.
आणखी थोडंसं घालूयात, कारण आपण यामध्ये रवा घातलाय त्यामुळे हे बॅटर जसं जसं भिजेल तसं हे आणखी फुगत जातं आणि घट्ट होत जातं. त्यासाठी थोडंसं सैल असं ठेवायचं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक पंधरा मिनिटे आपण हे मिश्रण भिजवून घेऊया. दहा ते पंधरा मिनिटे झालेली आहेत. झाकण काढूया आणि हे व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपण सुरुवातीला जसं बॅटर तयार केलं होतं त्याही पेक्षा थोडंसं हे घट्ट झालेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी चमचा दोन चमचे पाणी घालायचं आहे आणि परत हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण कांदा घालूयात, टोमॅटो, हिरवी मिरची. हिरवी मिरची इथे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये ठेचा करून घालू शकता. अर्धा चमचा अख्खं जिरं, कोथिंबीर. कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. चवीनुसार मीठ आणि यामध्ये चिमूटभर सोडा घालायचा आहे. आता हे परत मिक्स करून घेऊया. आता इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं आप्प्यांचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता आपण आप्पे करायला घेऊयात. आप्पे करण्यासाठी इथे मी आप्पे पात्र गरम करून घेतलं. यामध्ये आता अर्धा अर्धा चमचा तेल घालूयात. तर सुरुवातीलाच फक्त आपल्याला अर्धा अर्धा चमचा तेल घालावं लागणार आहे, नंतर तुम्ही थोडंसं घातलं तरीही चालेल. हे व्यवस्थित असं आता गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि यामध्ये आपण हे बॅटर घालूयात. सुरुवातीला बाजूनी आप्पे करून घ्यायचे आणि नंतर मधल्या आप्पे पात्रामध्ये बॅटर घालायचं, कारण मध्ये जास्त हीट असते त्यामुळे मधला आप्पा जो असतो तो लगेच करपला जातो किंवा जास्त भाजला जातो. त्यासाठी यामध्ये शेवटी घालायचं. मस्त. आता याच्यावरती आपण एक दोन मिनिटे झाकण ठेवूया आणि आप्पे छान भाजून घेऊया.
दोन मिनिटांनंतर याच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि आता आपण हे आप्पे दुसऱ्या बाजूनी पलटून घेऊया. तुम्ही पाहू शकता याला वरून सुद्धा जाळी दिसते, मस्त असे आपले आप्पे फुगलेले आहेत. तर आपण दुसऱ्या बाजूनी सुद्धा असेच भाजून घेऊयात. यामध्ये मी फक्त कांदा टोमॅटोचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला ज्या भाज्या घालायच्या आहेत त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. व्हेज आप्पे तुम्ही बनवू शकता, एकदम मस्त चवीला लागतात. मस्त असे दोन्ही बाजूनी खरपूस आप्पे हे भाजून घ्यायचे आणि लो टू मीडियम गॅसवरती हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे आप्पे आतपर्यंत छान भाजले जातील. मस्त. आता दुसऱ्या बाजूनी आपण अशाच पद्धतीने छान खरपूस भाजून घेऊया. दोन्ही बाजूनी छान खरपूस असे आप्पे आपले भाजलेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त असे गोल गरगरीत आप्पे आपले झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेल्या पिठाचे सुद्धा आपण हे आप्पे तयार करून घेऊयात. झटपट तयार होणारे नाचणीचे पौष्टिक आप्पे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय अगदी मस्त गोल गरगरीत आणि एकदम खरपूस असे भाजल्यानंतर तुम्ही हे आप्पे दह्याबरोबर खाऊ शकता, दह्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा मुलांना जर हवं असेल तर तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर सुद्धा मुलांना देऊ शकता. पण शक्यतो नाचणीचे पदार्थ जे आहे ते दह्याबरोबर खायला खूप मस्त लागतात. त्यासाठी शक्यतो मी nachaniche appe, नाचणीचं थालीपीठ असे पदार्थ दह्याबरोबर खाते, म्हणून इथे मी दही घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चटणीही बनवू शकता. खोबऱ्याची चटणी बनवणं अगदी सोपं आहे. माझ्या या अगोदरच्या प्रत्येक रेसिपीमध्ये मी खोबऱ्याची चटणी, कैरीची चटणी कशी करायची ते दाखवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, एक मी तुम्हाला तोडून दाखवते. आतून एकदम खुसखुशीत असे हे आप्पे तयार होतात. हे पहा, एकदम मस्त खुसखुशीत जाळीदार हे आप्पे तयार होतात. चवीला एकदम मस्त लागतात. वरून एकदम कुरकुरीत असे हे आप्पे झालेले आहेत. बॅटर कसं तयार करायचं, यामध्ये कुरकुरीत आप्पे होण्यासाठी काय घालायचं या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे. पटकन तुम्ही अगदी छोट्याशा भुकेसाठी हे आप्पे तयार करू शकता, मुलांना देऊ शकता, मुलांच्या डब्याला सुद्धा तुम्ही देऊ शकता. मस्त आणि पौष्टिक रेसिपी आहे. आजची ही आपली रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.